अहो, गेल्या वेळेला जे विरोधी लोकसभेचे उमेदवार होते संजय मामा शिंदे, तेच आता इकडे आहेत ना. त्यांना मतं किती कमी पडली तर 80-82 हजार कमी पडली. म्हणजे त्या सगळ्या गठ्ठ्यासहित ते इकडे आले. म्हणजे मोहिते साहेब म्हणजे विजयसिंह दादा गेले, धैर्यशील मोहिते गेले, बाळादादा गेले, हे जसं एका बाजूने आहे तसं 19च्या निवडणुकीला सांगोल्यात आमदार बीजेपीचा नव्हता, म्हणजे महायुतीचा नव्हता, आता आहे. 19च्या लोकसभेला करमाळ्याला संजय मामा जे आहेत ते बरोबर नव्हते, ते आता अजितदादांबरोबर आहेत. 19च्या निवडणुकीला माढ्याचे आमदार बबनदादा शिंदे नव्हते, ते आता बरोबर आहेत. त्यामुळे गेल्या वेळपेक्षा खूप गोष्टी ॲडिशन झाल्यात. मग विषय कुठे येतो? एखादे गेले पण चार चार आले, संजय मामा आले, बबनदादा आले, हां इकडे शहाजी बापू आले, दीपक बाबा आले. म्हणजे मला कधी कधी भीती वाटते की कमी वेळामध्ये मग एखादं नाव सुटतं. दीपक बाबा आले, दीपक बाबा कुठे होते? दीपक बाबा आले, शहाजी बापू होते पण आमदार नव्हते. संजय मामा आले, बबनदादा आले. इकडे सहापैकी पाचवा मतदारसंघ आमचा मानखटाव, जिथे जयाभाऊ आहेत. आणि जरी निंबाळकर कुटुंबियांनी मोहितेंना साथ द्यायचे ठरवले असेल, तसं करणार नाहीत ते. ते खूप हुशार राजकारणी आहेत आमचे रामराजे, त्यांना त्यांचंही भविष्य कळतं ना. आणि बरेच आहेत, म्हणजे त्यांचे कोणीतरी इकडे आहे, कोणीतरी तिकडे आहे, असं करत करत सगळे महायुतीतच आहेत. पण गेल्या वेळेला ते नव्हतेच ना, नव्हते. आणि त्यामुळे त्यावेळेला उलट खासदार नसताना 50-50 झालं होतं, 5-1 हजाराचाच फरक पडला होता. त्यानंतर आमचे रणजितसिंह निंबाळकर हे खासदार झाले. मग फलटण पंढरपूर ट्रेनचा विषय असू दे, मग जे कटापूर असू दे, केवढे विषय मार्गी लावले. म्हणजे मग ते आता फलटणला प्लसमध्ये जातील की मायनसमध्ये जातील, हे क्लिअर गणित आहे की ही वन वे आहे.